नमस्कार मित्रांनो, आणि नेहमीप्रमाणे आपण आपल्या आवडत्या ठिकाणी जंगल सफारी. मग अशी बॅक कॅमेऱ्यात होता, तर मी फ्रंट कॅमेऱ्यात ते ठिकाण घेतलं आहे. कमेंट करून नक्की सांगा कुठलं आहे. मी मुद्दामून फ्रंटमध्ये ते गेलेलो नाही आहे आणि बॅक साईडनेच त्याचा व्हिडिओ घेतला आहे. <clears throat> पण कमेंटमध्ये मला नक्की सांगा की ठिकाण कोणतं आहे. जेवणाचा प्रोग्राम, वनभोजन. सकाळचं जेवण होतं आहे, आता बहुतेक संध्याकाळपर्यंत जेवणार असं वाटतं आहे मला.
दोन वाजल्या.
दुपारचं जेवणाचं प्लॅनिंग केलेलं आम्ही, ते संध्याकाळ सकट पूर्ण होतं, त्यामुळे काही टेन्शन नाही संध्याकाळ जेवणाचं. दोन्ही टायमाचं एकत्र चालू आहे, दोन्ही वेळेचं एकत्र जेवण आहे.
काय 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 काय? कोण?
गुड, येस.
मी? तसं माझ्याकडनं होणार नाही. मला एवढंसं तर लागते, पण दोन टाइम लागते.
संपत नसेल ना तर गाडीत घे आणि तसं चालू गाडीत खाता म्हणजे.
तुम्ही माझ्या प्रत्येक वेळी जेवणावरती काय येताय? जेवू की नको?
तर काय आता जेव म्हणायची पण पंचायत आहे तुला. किती वेळ झाला ते जेवतेस?
अहो, कधी पण घासात 32 वेळा व्यवस्थित चावून खावं माणसानं, तर अंगाला लागते.
अंगालाच लाव ना डायरेक्ट. अरे अरे, असू दे, जेव आता.
नको, राहू दे. नको मला आता. उम्हम.
अरे बरं, 32 वेळा असू दे, चावून थांबतो.
नकोच मला जेवायलाच नको.
32, 132 वेळा चाव.
मला जेवायलाच नको.
अरे असू दे, खा.
एवढं तुमच्याकडं बोलून घेऊन वगैरे जेवण्यापेक्षा न जेवलेलं बरं ना.
मग काय 32 वेळा चावणार म्हणतेस ना?
हे घ्या तुमचा डब्बा.
चाव बाई, चाव, असू दे.
तुमच्या गाडीत पण खायला नकोच आणि इथं पण खायला नको. तुमचा डब्बा घ्या.
म्हणजे असं असं बघा, मी नुसतं म्हटलं की वेळेत आवर, 2 तास झाले जेवते.
हे घ्या, घ्या.
2 तास कोण जेवतं का?
मला सवय आहे निवांत बसून जेव.
वाटतं घरात.
आमच्या मागं कोणी लागलेलं नाहीये. तुमच्या मागं कुत्री लागलेली असतात, नुसतं गप्पा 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 करताय. तसं आता नाही लागलेली, बघू नका मागे सरकून. हे घ्या, मला नकोच आहे जेवण पण नको.
जेवणाला असं हे करायचं नसतं कधी. अन्न हे पूर्ण ब्रह्म असं.
आहे म्हणूनच मी निवांत बसून जेवत होते ना.
पण वेळेत जेवायचं असतं. अन्न पण असं वेळेत म्हणतं, चला संपव.
पण तुम्ही सारखं सारखं दोन तीन वेळा मला म्हटलं तर माझं का म्हणते सारखं सारखं?
This is not fair.
मला नको जेवायला.
बरं, हॉटेलला देतो, चल.
नकोच.
आवर आवर, चल. तर ठेवलंसच तर वेळेत आवर. हात लक्ष, हो, लक्ष आज गेले, बरेच वर्ष झाले लक्ष साहेबांना.
लक्षात असू देत. लक्षात असू देत मला तुम्ही.
गेले ते लक्ष साहेब.
मला तुम्ही आज जेवायला दिले नाहीत, लक्षात असू देत.
परत लक्ष गेले म्हटलं तर लक्ष साहेब.
लक्ष्मीकांत बेर्डे गेलेले आहेत.
त्यांनाच लक्ष म्हणायचे.
असू दे.
त्यांचं नाव होतं प्रेमाने लक्षा.
मी पप्पांना फोन करणार, तुमच्या जावयाने मला जेवायला दिलेलं नाही म्हणून सांगणार.
पप्पा से हम डरते नहीं.
बघूया.
हम डरते थे तेरी मम्मी से.
नको मला जेवायला पण नको आणि तुमचं हे सगळं घ्या आणि मला इथं राहायचं.
अरे ते उचल. होय.
मला कायच नको तुमचं.
अरे ते उचल. हे बरं आपलं काम टाळायचं. माझ्या अंगावर. अरे या क्या. चलो, आता बंद करतो व्हिडिओ. मला गोळा करायचा आहे सगळं आता. बघा, पाळून गेले आहेत ना, हे उचलायला लागते म्हणून नाटक करून. उचल.